चला आता शेकोटीचा शेकोटीचा व्हिडिओ काढून राहिलो आम्ही.
शेगोटी
हा, आमच्या
शकोटी
शेगोटी
तिवसा तालुक्यात
दिवसाचा तालुक्यात खूप जास्त थंडी पडली.
मस्त भयानक थंडी आली म्हणा.
खूपच थंडी भयानक पडून राहिली. लोक बघा किती शेकोटी करून राहिले बघा.
कोणी उभं आहे, कोणी ला बसेल आहे.
एवढी थंडी बापरे, जशी काही जम्मू काश्मीर आली आहे तिवसा तालुक्यात. है ना मोहिनी?
हो ना, खूपच थंडी आहे.
शेकोटीत काय काय करते ग?
टमाटे भाजते,
भाजा, कोणी वांगे
वांगे भाजता,
वांगे भाजतात, भरीत होते मस्त.
भाजा, हां टमाटे भाजा, भरीत करा.
वा आलू भाजा, आलू भाजा,
हे महाराष्ट्राचंच जेवण आहे तसंही शेकोटीचं. आलू भाजा. आणि हे मोबाईल आमच्या राऊतताईचा आहे. हा, राऊतताईला आमच्या सबस्क्राईब द्या,
सबस्क्राईब करा,
प्लेन ब्रेड.
लाईक पण द्या, हां कमेंट पण करा,
कमेंट पण करा,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, काय फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
किसनाला घ्या बाई, किसनाला घ्या.
सबस्क्राईब करा. या किसनराव समोर,
किसन
किसन तुला
किसनराव
किस
थंडी लागत आहे का रे?
समोर या.
किसन आहे, चष्मा कुठे गेले?
थंडी कमी आहे, शकत जास्त लागू राहिला.
तुम्ही शेकून घ्या, चांगले चांगले शेका. हां, खूपच थंडी आहे
दाखवते काहीच झालं तुझे टाक म्हणते.
आज.
तुमच्या इकडे कशी काय थंडी?
आमचा आमच्या इकडे कमी आहे, तुमच्या इलाख्यात खूपच आहे होत आहे थंडी,
आमच्या इकडे आता व हे ना बाई, आमचा
म्हणून तर खूपच लोक शेकोटी करत बसतात.
पौष महिना आहे म्हणा,
पाऊस महिना आहे ना,
पौष महिन्यात थंडी राहते.
पौष महिना थंडी जाणार महिना.
चना हरभरा
खूप राहते.
हरभरा, त्या कारणानं खूपच थंडी राहते.
लोक त्याला रात्रीचे पाणी देतात चना हरभऱ्याला.
हां, चांदो मामा
गव्हाला चण्याला पाणी देता.
चांदू मामा कुठे आहे गळे?
ह्या बघा आमच्या डोक्यावर आहे.
त्याच्यामुळे थंडीचं वातावरण खूप राहते.
चांदो मामा बसला आहे.
चांदू मामा आपल्याला
सविताबाई, तुम्ही धंदा पण लावला ना?
हो
हम्म
असं चांगला चालते?
हो, चांगला चालून राहिला ना ग.
हो, चांगला ना वाण आहे, चांगलं सुंदर
हो, चांगलं चालून
सं
सुंदर वाण आणलं
राहिला, सुंदर
संक्रांतीचं ना,
संक्रांतीचं, खूपच सुंदर वाण आणलं सविताताईनं.
संक्रांतीचं वाण.
घेऊन जा
आणि ड्युटी पण करते.
फ्रीमध्ये देता काय? फ्रीमध्ये जवई, आमचे जवई म्हणते फ्रीमध्ये घ्या.
फेरीमध्ये, फेरीमध्ये या.
अगं आम्हाला पुरडलं तर पाहिजे बाई, फ्री
तिकडे पाय.
नाही नाही ह्या वय सविताबाई,
मध्ये द्यायचं कसं काय द्यायचं? हा
संक्रांतीचं वाण आणलं तिने
बघा आमच्या सविताबाईनं वाण आणलं आहे.
संक्रांतीला.
दाखवा आणू काय?
आणि ज्याला पण लागते त्यांनी फोन करायचं,
एकांशी काढा.
कमेंट करा नंबर.
कमेंट करा सविताबाईले. या बघा
सगळ्याच की रंगाचं वाण आणलं मी.
आता मी जातो.
आता कुठं
बस ना किसना, शेकोटी शकना
गुरुदेवस ना
काळ्या नाल जाते ना
का
ये रे
तो.
किसना
किसना रे किसना,
हो, काळ्या चल
बस रे, थंडी लागत.
पण थंडी काय बाई, थंडी थोडीशी कमी करा ना. गव्हाले शेण्याले पाणी देत आहे याच्यानं काय थंडी एवढी?
थंडी येऊन राहिली.
हा
अगं शेतकऱ्याला पिकलं तर आपल्याला भेटन खायला अन्न.
भेट
नाही पिकन तर आपल्याला भेटन का?
गहू शेतकऱ्याला शेतकऱ्याला पिकलं तर
महिन्याचं एवढं मोठं.
देव.
आपल्याला भेटन म्हटलं.
शेतकरी आहे.
ये देखो ना,
हे झालं आता आमच्यावर डहाके बाई कडक कानून करणार आहे. <laughs> रे
कडक कानून कायदा करणार आहे.
कडक शेकोटी अशी करून राहिलो, चोरू चोरू आणू आणू शेकोटी करून राहिलो.
पाहिजेच ना बाई, आता खूप थंडी आहे ना. आम्ही माझ्याकडे पकड. आम्ही आहे ना लहानपणी असंच शेकोटी करायची आम माझी आजी आई.
हो का? हा.
आणि मग काय तेव्हा काही एवढे स्वेटर नव्हते लहानपणी,
आम्ही कंस भाज कंस
यात मस्त कणस पण भाजतात.
तर मी आजीचं लुगडं घ्यायची, अशी अंगा अशी
हां.
ते लिहून देणं
बांधायची आणि
हो का?
कल्ला करीना बे तो पुढा.
शेकोटीजवळ अशी बसायची लहान होती
हो का?
होय.
तेव्हा.
हो का?
किसना किसनाला दाखवा बरं बाई, किसना
स्वप्नीला ताई.
हां. किसनानं आज चोरी केली शेकोटीची,
ह्या किसना काय चोरलं रे किसना तू?
अरे
शेकोटीची शेकोटी.
हं.
बघा किती मोठी किसनानं
बापरे, काय एवढी थंडी आहे इकडे,
होय नाटा
शेकोटी केली.
एवढी शुक्रटी.
किसना सासू पा बाई,
नेऊन दे कल्ला करीत ना.
किसनाची सासू पहा किती खड नेऊन ठेव रे.
किसना सासू छान बापरे.
हो.
बे नेऊन ठेवला
किसना
बापरे, एवढी मोठी करा लागत
ते.
आपतीचा धंदा आहे आज आमच्या इकडे
असते का?
इनबाई सुविधाची इनबाई तर बस.
शेकोटीचा. लोक चोरू चोरू शेकोटी करून राहिले बघा. तरी पण एवढी थंडी आहे,
किसना शेकोटी छान आहे किसना रे.
बस होते ना माय,
खूपच थंडी आहे.
तसं नको
शकला राहिला ना.
कल्ला करीत ना होतो.
काही नाही
काय
कापून
कर.
नाही करत.
चालली चालली इकडे इकडे.
नेऊन ठेव.
नेऊन दे रे.
अरे नेऊन ठेव रे.
कल्ला करीत ना.
दादा येणार तर दादाचा टाइम होते अकरा वाजता. दादा इथे उचल लवकर.
आला तो घरी. दिसला आपल्याला.
छान शेकोटी चोरू चोरू शेकोटी करून राहिले लोक बघा.
इकडे तर जागोजागी शेकोट्या करून बसले आहे बाई.
इकडे काय करणार हा, इंधनच नाही मिळत तर काय करणार आहे?
बसले आहे, खूपच आहे.
एवढी थंडी पडत आहे ना, एवढी मोठी थंडी
इकडे पाहिजे, इकडे ना तंबू.
मोहिनी, जेवण झालं?
पडते, इंधनच नाही भेटत. हो झालं ना जेवण.
खेकडी भाजी जेवली.
हो का? काय जेवले सविताबाई? काय जेवल्या तुम्ही?
आम्ही केली होती आता अंड्याची भुर्जी.
खेकडी भाजी.
अच्छा,
आणि
अंड्याची भुर्जी केली होती.
जेवत जा चांगले. आता दिवसभर तुम्हाला पण राहा लागते मशीनवर.
अरे बापा, बारा घंटे कंटिन्यू काम करावं लागते
हां, चांगले अंडे
ड्युटी
ना.
खात जा थंडीत उकडले.
ड्युटी करते ना बाई. हे सविता खूप कामाची आहे, बिझनेस करते दोन तिकडे
खूप कामाची पोरगी आहे.
आज तुम्हाला
ड्युटी आणि इकडे संक्रांतीचं मला वाटते बायाला भेटते ना.
हां, आणि तू पण तू पण काय करतं कृष्णा? अ किसनराव,
तो हिंडते गावात.
तो तर पतंग उडतच काम करते.
किसनराव तिकडे पा.
किसनराव इकडे पाय ना.
आज तो मकर संक्रांत,
आज मकर संक्रांत आहे का?
अभी तो
मटन पंधरा
आज नाही उद्या आहे ना चौदा, कधी
पतंग उड़ानी पड़ेगी.
पंधरा चौदाले सोमवार
पंधरा तारखे, चौदाला आहे,
उद्या कशाला,
सोमवार
चौदाला
आज तर
तो लिहायचं कल्ला
मंगळवार मंगळवार
अकराच तारीख आहे.
करीत
बघा असं आहे खेड्यातल्या बायले.
चौदाला मकर संक्रांत आहे. लाडले बहिणीचे पैसे आले का तुम्हाला?
लाडल्या बहिणीचे आले का पैसे जवळ तुम्हाला?
नाही,
आले नाही आले.
नाही आले का? जवायला पण लाडल्या बहिणीचे पैसे भेटते.
लाडकी बहीण
लाडकी लाड
लाडकी बाई.
नाही, लाडक्या भावाचे.
लाडकी लाडकी भावाचे बहिणीचे
लाडकी लाडकी बहीण गेली मांग, आता लाडका भाऊ आला समोर.
समोर.
अ बस झालं व, बस झालं.
आता लाडक्या भावाला खूप सारं काही
मिळणार आहे. लाडकी बहीण पडली मांग.
इथं पण खडशेबाई पाहिजे नव्हत्या, मजा आली असती.
लाडके भावाला हो.
डाकी बाई पण
आता
खडशेबाईला पण ब खूपच इंटरेस्ट आहे
पाहिजे होत्या,
लाडकी बाई पाहिजे होते.
तापाचा,
डाके बाई पाहिजे होते इथं.
पण आहेच नाही. आमच्या डहाकेबाई पाहिजे नव्हत्या, मोगरकर ताई पाहिजे नव्हत्या.
डाकेबाई आता वा इकडे पाय ना व मस्त छान. किसना रे किसना गुड दे उसना, गुळात पडला माकोडा.
शांत वाटून राहिलं. पल्ला माकोडा कृष्णा झाला हे कोडा.
कृष्णाचा आला एकोडा थंडीनं थंडीच तेवढी आहे ना, काय
थंडीनं झाला, थंडीनं.
पाय रे किसना.
करणार? आता छक लागू राहिला आम्हाला, थंडीच तेवढी आहे ना म्हणते.
चिवडते मध्ये नाही हे.
नाही, किसनराव चिडवत नाही,
बाई नेऊन कल्ला करीत.
मी ना नाही आणलं,
अरे तू तर सगळ्या
चांगली गोष्ट आहे.
हो माकडा.
सगळ्या कॉलनीत तू लढायचास,
अगं चांगलं बोलत.
ते
थांबा थांबा
सगळ्या कॉलनीत लढायचास ना तू बाबू.
कल्ला करीत.
थांबा थांबा.
आता जे करून जय भीम.
अगं तुम्ही जय भीम करा ग, आमची नमस्ते आहे ग मॅडम.
बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात पानठेला
तर पंठेला आला.
हो
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
हो हो.
बाबासाहेबामुळं तुझ्यानं माझ्या घरात.
सगळ्या काही सुविधा बाबासाहेबांना दिल्या ग बाई
जय भीम,
जय भीम,
आम्हाला.
जय भीम.
जय भीम.
Welcome. Good night.
Namaste. चला झोपा आता.
चला झोपा आता.
आता रात्रीचे आठ वाजले काय ग?
ठीक आहे, ओके.
काय ग, रात्रीचे दहा वाजले ना.
आठ वाजले, झोपते का बंद?
एवढी थंडी आहे आमच्या इकडे.
ठीक.